Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अविधवा नवमी म्हणजे काय, ह्या दिवशी कोणाचे व कोणी श्राद्ध केले पाहिजे ह्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
अश्विन महिना कृष्ण पक्ष आपल्या पितरांसाठी समर्पित आहे. या पितृ पंधरवड्यामध्ये तिथीनुसार आपल्या सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते. श्राद्ध पक्षामध्ये नवमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. नवमी ह्या तिथीला अविधवा नवमी असे सुद्धा म्हणतात. ह्या दिवसाला नवमी श्राद्ध असे सुद्धा संबोधले जाते. हिंदू शास्त्रानुसार पितृपक्ष गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशमध्ये संपूर्ण श्रद्धेने व मनोभावे योजले जाते. ज्या महिला मृत पावल्या आहेत व त्यांची तिथी माहीत नाही किंवा ज्यांचे पती ह्यात आहेत म्हणजे जिवंत आहेत, त्या मृत महिलांचे श्राद्ध अविधवा नवमी ह्या दिवशी केले जाते. ह्या वर्षी अविधवा नवमी 25 सप्टेंबर 2024 बुधवार ह्या दिवशी आहे. आता आपण पाहूया पितृपक्षामधील नवमी श्राद्ध म्हणजेच अविधवा नवमी ह्या दिवसाचे महत्त्व व अविधवा नवमीची संपूर्ण माहिती काय आहे. अविधवा नवमी पितृपक्षामधील नवमी ह्या तिथीला एक शुभ हिंदू अनुष्ठान म्हणून मानली जाते. ही तिथी भाद्रपद कृष्ण पक्ष नवमी ह्या तिथीला येते. अविधवा नवमी ही तिथी विवाहित महिलांसाठी समर्पित आहे, ज्यांचे मृत्यू त्यांच्या पतीच्या अगोदर झालेले आहेत, म्हणूनच अविधवा नवमी असे संबोधले जाते, ज्यांचे पालन विधूर असणाऱ्यांकडून केले जाते. ह्या दिवशी हिंदू देवतांच्या ऐवजी धुरी लोचन सारख्या देवतांची पूजा केली जाते. धुरी ह्या शब्दाचा अर्थ धूर व लोचन ह्याचा अर्थ डोळे, म्हणजेच ज्या देवतांचे डोळे धुरामुळे अर्धे बंद असतात, तर अविधवा नवमी ह्या दिवशी अशा देवतांची पूजा अर्चा करून त्यांच्याकडे आशीर्वाद मिळण्यासाठी आवाहन केले जाते. अविधवा नवमीचे अनुष्ठान निराळे असते, यालाच दुःख नवमी असे सुद्धा मानले जाते. अविधवा नवमी ह्या दिवशी कोणाचे श्राद्ध केले जाते? ह्या दिवशी पतीकडून दिवंगत सौभाग्यवती महिलांचे श्राद्ध केले जाते. एक गोष्ट लक्षात ठेवा, विधवा महिलांचे श्राद्ध अविधवा नवमी ह्या दिवशी केले जात नाही. जर सावत्र आई जिवंत आहे व सख्खी आई दिवंगत झालेली असेल तर मृत पावलेल्या आईच्या मुलांनी तिचे श्राद्ध कर्म केले पाहिजे. जर एकापेक्षा जास्त मातांचे निधन सधवा ह्या स्थितीमध्ये झालेले असेल तर ह्या दिवशी सर्व मातांचे श्राद्ध अविधवा नवमी ह्या दिवशी बरोबरच करावे.
दिवंगत स्त्रीचे निधन झाले आहे व तिला पुत्र नाही किंवा पुत्राचे सुद्धा निधन झालेले आहे तर मुलाच्या मुलांनी अविधवा नवमीचे श्राद्ध करू नये. अविधवा नवमीचे श्राद्ध कर्म कसे करायचे? अश्विन मास कृष्ण पक्ष नवमी या तिथीला मृत व्यक्तीच्या मोठ्या मुलांनी श्राद्ध कर्म केले पाहिजे. सकाळी लवकर उठून स्नान ध्यान करून महिला पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी तर्पण व पिंडदान केले जाते. ह्या दिवशी दिवंगत सुहागन महिला, सून, मुली ह्यांच्यासाठी सुद्धा श्राद्ध केले जाते. त्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील मुख्य अंगणामध्ये दक्षिण दिशेला हिरव्या रंगाचे वस्त्र अंथरून त्यावरती पूर्वजांचे फोटो ठेवा. फोटोसमोर फुलं अर्पित करा. तिळाच्या तेलाचा दिवा लावा व सुगंधित धूप लावा. मग स्वच्छ पाणी घेऊन त्याच्यामध्ये तीळ घालून हाताच्या ओंजळीमध्ये पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पूर्वजांचे स्मरण करून तर्पण अर्पित करा. मग दिवा लावून खीर, पुरी व गुळाचा नैवेद्य अर्पित करा. मग आपल्याकडून काही चूक झाली असेल तर माफी मागा. तसेच या दिवशी सुहागन महिलांना शृंगाराचे साहित्य दान करतात व दक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घेतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.